तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अखेर RCBची 18 वर्षाची प्रतीक्षा संपली. 2025च्या IPL ट्रॉफीवर पहिल्यांदाच उमटवली मोहोर. 3 जून रोजी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या IPL 2025च्या पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळूर यांच्यात झालेल्या अंतिम सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळूर या संघाने बाजी मारली. 18 वर्षापासून सुरू असलेल्या IPLच्या इतिहासात पहिल्यांदाच RCBने विजेतेपद पटकावलं आहे. RCBच्या विजयाने क्रिकेटप्रेमी ठिकठिकाणी जल्लोष करताना दिसून येत आहेत. निपाणीत मंगळवारी रात्री RCBच्या विजयानंतर आतषबाजीसह जल्लोष करण्यात आला. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.